नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत उन्हाळी वाळवणातला एक पदार्थ, ते म्हणजे गव्हाची कुरडई. कुरडई बनवायला तशी तर थोडीशी अवघड वाटते, पण छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात घेतला तर आपल्याला ही कुरडई बनवायला अगदी सोपी वाटेल. त्यासाठी सर्वात आधी इथे मी तीन दिवस गहू हा भिजवून घेतलेला होता. उन्हाळा आहे त्यामुळे तीन दिवसामध्ये गहू अगदी व्यवस्थित भिजला जातो आणि चौथ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता गहू दाबला असता पटकन त्यामधला चीक बाहेर येतो आहे. इथपर्यंत आपल्याला हा गहू भिजवून घ्यायचा आहे. आणि हो, एक लक्षात ठेवायचे आहे की आपण गहू भिजवलेला ज्या दिवसापासून आहे त्या दिवसापासून आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ हे गहू धुवून घ्यायचे आहे आणि यामधले पाणी आपल्याला बदलून घ्यायचे आहे. म्हणजे ह्या गव्हाचा खूप जास्त असा आंबट वास येत नाही. आता तीन दिवस झालेले आहे, चौथ्या दिवशी हे गहू मला दळायला घ्यायचे आहे. पण त्या अगोदर पुन्हा आता मी हे गहू व्यवस्थित असे धुवून घेणार आहे, म्हणजे यामधले जे आंबट पाणी आहे तर ते निघून जाईल. गहू हे थोडेसेच भिजवलेले होते, म्हणजेच तीन किलो हे गहू मी भिजवलेले आहे. त्यामुळे मी हे गहू घरच्या घरी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दळून घेणार आहे. पण जर तुमच्याकडे जास्त गहू जर तुम्ही भिजवलेले असतील तर अशा वेळेस तुम्ही ओलं धान्य दळण्याची जी गिरणी आहे तर त्या गिरणीवर जाऊनसुद्धा हे गहू दळून आणू शकतात. गहू दळताना आपल्याला अगदीच बारीक हे गहू न दळता मिक्सर चालू आणि बंद असे प्रोसेस करून हे गहू दळायचे आहे. म्हणजेच काय, फक्त हे गहू फुटले पाहिजे आणि यामधला जो चीक आहे तर तो बाहेर आला पाहिजे. आणि गहू दळताना आवश्यकतेनुसार आपल्याला थोडेसे पाणी घालून हे गहू दळायचे आहे, म्हणजे यामधला चीक हा पूर्णपणे निघेल. आता तळून झालेले जे गहू आहे तर ते आता आपल्याला एका वेगळ्या भांड्यामध्ये काढायचे आहे. त्या अगोदर मी या भांड्यामध्ये थोडेसे पाणी हे घालून घेतलेले आहे. तळलेले गहू या पाण्यामध्ये घातल्यानंतर तुम्ही बघू शकतात गव्हाचे जे साल आहे तर ते बाजूला झाले आहे आणि त्यामधला जो चीक आहे तो तो ह्या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता अशाच पद्धतीने मी मिक्सरमधून थोडे थोडे करून हे गहू दळून घेणार आहे आणि सगळे गहू दळून झाल्यानंतर आपल्याला हे गहू पिळून घ्यायचे आहे. त्यासाठी आता एक मोठे मी पातेल्यामध्ये जे पाणी घेतलेले होते त्यामध्ये आपण दळलेले गहू टाकलेले आहे. आता आपल्याला यातला चीक वेगळा करायचा आहे आणि दळलेले जे गहू आहे तर ते वेगळे करून घ्यायचे आहे. त्यासाठी सुरुवातीला आता या पातेल्यामधला जो चीक आहे तर तो मी थोडासा हलवून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला एक मोठे पातेले घ्यायचे आहे. त्यावर आता मी इथे पुरण चाळण्याची जी चाळणी आहे तर ती घेतलेली आहे. त्याचबरोबर एका ग्लासाच्या साहाय्याने ते दळलेले जे गहू आहे ते ह्या चाळणीवर काढून घेते आहे. जर तुम्हाला कोणी मदतीला असेल तर अशा वेळेस तुम्हाला असं ग्लासने हे जे गहू आहे तर ते चाळणीवर घालण्याची गरज नाही. डायरेक्ट पातेल्याने तुम्ही चाळणीवर हे गव्हाचे पाणी आणि हे दळलेले गहू ओतले तरीसुद्धा चालणार आहे. आणि त्यानंतर आता हे जे गहू आहे तर ते मी अशा पद्धतीने पिळून घेते आहे. आता जे मी बाजूला ठेवलेले पिळलेले गहू आहे तर ते सुद्धा आपल्याला अजून एकदा असंच पाण्यामध्ये मिक्स करून पुन्हा एकदा पिळून घ्यायचे आहे. म्हणजे जर ह्या गव्हामध्ये थोडाफार जर गव्हाचा चीक शिल्लक असेल तर तो सुद्धा या पाण्यामध्ये निघून येईल. आता आपल्याला एका हाताने चाळणी धरून एका हाताने हे जे दळलेले गहू आहे तर ते पिळणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सुद्धा हे गहू पिळून घेऊ शकता. आता एकदा हे पिळून झालेले गहू मी पुन्हा अगोदर सांगितल्या पद्धतीने एका पातेल्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन पुन्हा त्यामध्ये मिक्स करणार आहे आणि अगोदर दाखवल्याप्रमाणेच हे गहू पिळून घेणार आहे. गहू पिळून झाल्यानंतर अशा पद्धतीचा चीक आपल्याला इथे मिळालेला आहे. तो आपल्याला एखाद्या पातळ आणि कमी छिद्र असलेल्या म्हणजेच कॉटनच्या कपड्याने गाळून घ्यायचा आहे. आता आपल्याला असा कपडा का वापरायचा आहे तर गव्हामध्ये थोडासा तांबूसपणा असतो, त्याला तांब म्हणतात. तर ही तांब चिकामध्ये मिक्स होऊ नये यासाठी जर आपण अगदी बारीक जाळी असलेला कॉटनचा कपडा जर इथे वापरला तर ही तांब जाळीमधून खाली चिकामध्ये मिक्स होत नाही आणि आपल्याला अगदी पांढरा शुभ्र असा चीक मिळतो. हा गव्हाचा चीक बऱ्याच प्रमाणात घट्ट आणि चिकट असतो, त्यामुळे तुम्ही इथे बघू शकतात इथे मी कपड्यावर हा चीक घातल्यावर लगेचच तो खाली गळत नाही. मग अशा वेळेस एखाद्या आपल्याला चमच्याच्या वगैरे साहाय्याने असा हा हलवून चीक व्यवस्थित असा गाळून घ्यायचा आहे. चीक हा गाळून झालेला आहे, तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला हा चीक निघालेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला हे गहू जे पिळलेले आहे ते ते आपल्याला टाकून द्यायचे आहे. आता हा जो चीक आहे तर तो आपल्याला अगदी रात्रभरासाठी व्यवस्थित असा एका जागी स्थिर ठेवायचा आहे. म्हणजे आपण यामध्ये जे पाणी घातलेले होते तर ते पाणी वरती येईल आणि हा गव्हाचा जो चीक आहे तर तो खालच्या तळाला व्यवस्थित असा बसला जाईल. त्यासाठी आपल्याला चौथ्या दिवशी अगदी सकाळी ते दुपारपर्यंत हे गहू दळून घ्यायचे आहे आणि अगदी रात्रभरासाठी हा गव्हाचा चीक असाच ठेवायचा आहे. रात्रभरानंतर तुम्ही बघू शकतात वरच्यावर अशा पद्धतीचे पाणी इथे जमा झालेले आहे. तर हे पाणी आपल्याला अगदी अलगद असे काढून घ्यायचे आहे. तर मी एका प्लेटच्या साहाय्याने हे पाणी अगदी अलगद हाताने काढून घेत आहे. जर आपण अगदी जोरात हे पाणी काढायचा प्रयत्न केला तर खालचा जो चीक आहे तर तो हलला जाईल आणि तो ह्या पाण्यात पुन्हा मिक्स होईल. आपल्याला हा चीक पाण्यात मिक्स होऊ द्यायचा नाही म्हणून अलगद हाताने हे पाणी काढायचे आहे. आणि खाली तुम्ही बघू शकतात असा हा घट्टसर गव्हाचा चीक इथे आपल्याला दिसतो आहे. हा चीक घट्ट आणि चिकट असल्यामुळे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने तो व्यवस्थित हलवून असा मोकळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एखाद्या भांड्याने मोजायचा आहे. या पातेल्याने मोजले असता एक पातेले हा चीक भरलेला आहे. तर ह्याच पातेल्याने एक पातेले पाणी मी मोठ्या एका भांड्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवणार आहे. आता आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचे आहे, पण त्या अगोदर आपण यामध्ये घालून घ्यायचे आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे मीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि आपल्याला या पातेल्यावर झाकण ठेवून या पाण्याला अगदी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे.
लक्षात ठेवा, आपल्याला ही प्रोसेस इथे खूप महत्त्वाची आहे, कारण की पाणी जर व्यवस्थित गरम झाले नसेल तर मग गव्हाचा चीक हा व्यवस्थित आपल्याला तयार करता येणार नाही. आता इथे पाणी गरम झालेले आहे तर मी गॅसची फ्लेम ही बारीक केलेली आहे, कारण की आता या गरम पाण्यामधून मला थोडेसे पाणी हे बाजूला काढून ठेवायचे आहे. बऱ्याचदा चिकामध्ये थोडेफार का असेना पाणी हे शिल्लक राहिलेले असते, त्यामुळे या चिकाला पाणी जास्त होऊ नये म्हणून मी यामधले जवळपास अर्धा तांब्यापेक्षा जास्त पाणी हे बाजूला काढून घेतलेले आहे. आणि आता मी एका बाजूने घोट्याने हे पाणी हलवत आहे आणि दुसऱ्या बाजूने चीक हा अगदी हळूवार पद्धतीने असा हा सोडून घेत आहे. आपल्याला चीक पाण्यामध्ये सोडताना दुसऱ्या बाजूने हलवणे हे अगदी आवश्यक आहे, कारण की असे जर केले नाही तर या चिकाच्या गाठी होऊ शकतात. त्यामुळे जर आपल्याला मदतीला कोणी असेल तर अशा वेळेस तुम्ही इतरांची मदत घेऊन सुद्धा ही प्रोसेस करू शकतात. आता गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे आणि एकसारखे हलवत राहून हा चीक आपल्याला असा हा मऊसर करून घ्यायचा आहे. आता पाणी हे व्यवस्थित गरम होते, त्यामुळे अगदी काही मिनिटांमध्येच हा चीक असा हा घट्ट झालेला आहे. असा हा घट्ट आणि मऊसर चीक झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचे आहे आणि साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला हा चीक व्यवस्थित असा शिजू द्यायचा आहे. चीक शिजला का नाही हे बघायची एक पद्धत आहे, ते म्हणजे चीक शिजल्यानंतर त्याला छान अशी चकाकी येते, त्याचबरोबर हा घट्ट होतो आणि हा चीक हलवून पाहिले असता त्याचा जो वरची जी टोक आहे तर ते असे पूर्णपणे व्यवस्थित उभे राहते, म्हणजे समजावे की आपला हा चीक व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता आपण लगेचच ह्या चिकाच्या कुरडया ह्या करायला घेणार आहोत. त्यासाठी जो आपला सोऱ्या आहे तर त्यामध्ये शेवेची चाळणी मी लावलेली आहे आणि इथे मी कुरड्या करत आहे आणि तुम्ही बघू शकतात अगदी छान अशा ह्या कुरड्या इथे तयार होत आहे. तर मग आहे का नाही कुरडया तयार करायला अगदी सोप्या. छोट्या छोट्या जर आपण टिप्स लक्षात घेतल्या तर कोणताही पदार्थ करणे अजिबात अवघड नसते. त्यासाठीच तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत जा, कारण की मी त्यामध्ये तुम्हाला अगदी छोट्या छोट्या आणि महत्त्वाच्या अशा टिप्स देत राहते. तर आता ह्या कुरडया आपल्याला वाळवताना सुरुवातीला वरच्या बाजूने ह्या कुरड्या वाळल्यानंतर आपल्याला दुपारनंतर ह्या कुरड्या पलटवून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या खालच्या बाजूने सुद्धा अगदी व्यवस्थित वाळल्या जातील. दोन दिवसामध्ये ह्या कुरड्या अगदी व्यवस्थित अशा वाळल्या जातात. तर मग तुम्ही वाट कसली बघतायत, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कुरड्या नक्कीच तयार करायला घ्या. आज मी ज्या कुरड्या तयार केल्या त्या रेशनच्या गव्हापासून तयार केल्या, पण पारंपरिक पद्धतीने ज्या कुरड्या तयार केल्या जातात तर त्या लोकवन गव्हाच्या तयार केल्या जातात, कारण की ह्या गव्हाचा चीकसुद्धा खूप जास्त प्रमाणात पडतो. ज्या मानाने रेशनच्या जे गहू आहे तर त्याचा चीक हा थोडासा कमी पडत असतो. पण जर तुमच्याकडे दुसरे गहू उपलब्ध नसतील तर अशा वेळेस थांबून राहण्यापेक्षा तुम्ही अशा रेशनच्या गव्हाचा सुद्धा इथे वापर करू शकतात.
वाळल्यानंतर तुम्ही बघू शकतात कुरडया ह्या अगदी छान अशा तयार झालेल्या आहे. तर आपण लगेचच ह्या कुरडया तळून बघणार आहोत. मी कुरडया तळते आहे तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, जर Zakaas Recipes चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर ही रेसीपी बघून जर तुम्ही कुरडया तयार केल्या असतील तर तुम्हाला ह्या कुरडया कशा वाटल्या हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि इथे बघू शकतात ह्या कुरडया खूप छान अशा फुललेल्या आहे, चवीला सुद्धा अतिशय चविष्ट अशा ह्या कुरडया झालेल्या आहेत.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.